ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे बघा लेडीज, हे बघा साहेबांना पण उलट्या बोलतात बघा. हे बघा, हे बघा, बघा, हे बघा पोलिसांना धक्की वगैरे देतात बघा. ही भाईगिरी, ही भाईगिरी.
हा त्याच बाया बाया या तुम्ही लवकर जरा तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही करू काहीच नका, फक्त एक व्हिडिओ व्हिडिओ काढायला या. हा बिल्डरच्या बिल्डरच्या त्याच बाया आणल्या त्या.
हे बघा, हे बघा यांचे.
हा झुमकर झुमकर भारी काम नाचताना आली त्या.
तुमचा आयडी कुठे आहे? एकीचा आयडी दाखवा. आयडी काम करायला तुम्ही आयडी दाखवा. एक आयडी दाखवा.
तुम्ही आता
आयडी आहे का तुमच्याकडे? आयडी काम करू काय?
सबकी आईडी सर के पास है, सब साथ में मिलेंगे.
आयडी नाही तर तुम्ही डायरेक्ट पत्रा पाडली कशामुळे? कोणाच्या प्रॉपर्टीवर डायरेक्ट कसे घुसले? कुठे तुमचा आयडी आहे तर किधर है? किधर आयडी है? सर के पास जमा है तो सर को लेके आने का ना, काम करने को. हे भाई यांच्याकडे आयडी नाही, डायरेक्ट काम करायला इथे सगळ्यांचा दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवर. आणि असे भरपूर आहेत तिथे अठरा वर्षाच्या पण नाहीत. हे बघा, ठीक आहे, ठीक आहे. आयडी कुठे आहे ताई? आयडी कुठे ताई? तुम्ही काम करायला चालू आले, ठीक आहे, पण आयडी कुठे तुमच्याकडे? थोडे वेळ थांबा, थोड्या वेळातच काम चालू करायचं होतं ना तुम्हाला, थोड्या वेळातच काम चालू करायचा होता. हे बघा पत्रा मारले, त्यांच्याकडे आयडी नाही, काय नाही.
कल्याण ग्रामीणमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला असून काही महिलांनी शेतकरी कुटुंबाला धमकावलाय, तर पोलिसांना सुद्धा धक्काबुक्कीचा प्रकार उघडकीस आलाय. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील देसाई गावात एका जागेवरून शेतकरी कुटुंब आणि व्यावसायिक यांच्यात वाद सुरू आहे. हे प्रकरण कोर्टात सुद्धा गेलंय. यातच गेले काही दिवस पन्नास ते साठ परप्रांतीय महिला या जागी येऊन शेतकरी कुटुंबाला धमकावत शिवीगाळ करत त्रास देत आहेत. या शेतकरी कुटुंबाने टोल फ्री नंबरवर पोलिसांनी ही बाब कळवली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन त्या परप्रांतीय महिलांना जाण्यास सांगितलं, मात्र त्या महिलांनी पोलिसांशी अरेरावी करत महिला पोलिसांना धक्का दिला. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. या घटनेबाबत शेतकरी कुटुंबियांना विचारलं असता सदर महिला या व्यावसायिकाने पाठवल्या होत्या. तसेच या जागेचे प्रकरण कोर्टात असून आम्ही याबाबत पोलिसांना कळवलंय, मात्र पोलिसांनी त्या महिलांवर कोणताही गुन्हा दाखल केलेला नाहीये. या परप्रांतीय महिलांमुळे आमच्या कुटुंबातील महिला मुले घाबरली आहेत. तसेच बाजूच्या इमारतीतील नागरिकांना सुद्धा याचा त्रास होतोय. पोलिसांनी या महिलांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शेतकरी कुटुंबाने केली आहे.
पाच वाजेपर्यंत ती महिला इकडे आलेल्या, तर मला सात वाजता कळालं. तेव्हा मी धावत धावत आलो. ते तोपर्यंत या पंचावन्न छप्पन महिलांनी ते कुंपाऊंड पार पूर्ण ते लास्टपर्यंत तोडून टाकलेलं. थांबवतो, तुमच्या इथं काय आयडिया आहे का काय आहे, कोणी लेटर दिले का, ते काहीच नाही. आमचा सर येईल दहा वाजता, तेव्हा त्यांच्याशी बोला. आणि गचगच पत्र हलवत साहेब, एवढं महिला व्हायचं एक शब्द बोलायला चान्स नाही. बोलायला लागलो का इकडे पत्रांचा धडाधड आवाज येत होता. कोणाशी बोलू, कोणाची मदत मागू, काहीच सुचत नव्हतं साहेब मला तिथे. नंतर हे शेठ लोक आले थोडेसे, म, पोरं वगैरे, आमची महिला पण आल्यानंतर त्याही थोडं हे केले, तेव्हा ते महिला थोड्या दबकल्या. नाहीतर ते- त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, कंप्लेंट केली. कंप्लेंट ते त्याच्या कंप्लेंट नाव वगैरे लिहून घेतलं त्याही. मग त्यांना सांगितलं, ते बोलते, त्यांची एक लेडीज होती, त्यांना बोललो तुम्ही घेऊन तिकडे जा. लेडीज पण एकच आलेली इथे आणि त्याच्या अगोदर दोन पोलीस आणि एक गाडी होता अगोदरच आतमध्ये आली, येऊन माझ्या अगोदर होती इथे. तेव्हा त्या तिकडे त्यांना घेऊन तिथे, तेव्हा मी इथे पोहोचलो.
आपलं नाव?
संजय वामन भोईर.
त्याही हातबीत उचलायला आमच्या अंगावर आले न पत्रे पण आमचे लोटले त्यांनी.
हम्म.
न शिवा पण शिवा बिवा दिल्या त्यांनी.
हम्म.
न दादागिरीची भाषा करायला लागले ते.
हम्म.
उद्या आमची लहान मुलं आहेत हो, पण आमची मुलांना जर काही मारलं बिरलं, मारून टाकलं, जीवाला आमच्या धोकाच आहे त्यांच्यापासून.
अ, कुठल्या महिला आहेत या? मराठीत बोलत होत्या, हिंदी?
नाही नाही, मराठी आहेत का काय माहित नाही, अनोळखी आहेत त्या.
मग त्या शिव्या कुठल्या भाषेत देत होत्या?
हिंदीमध्ये देत होत्या, अर्धी मराठीमध्ये देत होत्या,
हिंदीमध्ये.
नाचत होत्या त्या.
नाचत पण होत्या.
नाचत नाचून दाखवत होत्या अशा वेगळ्याच अशा.
समोर
आणि खूप म्हणजे आम्हाला असे काय काय करून दाखवत होत्या, खूप त्रास दिला.
त्रास दिला त्या लोकांनी आम्हाला दिवसभर.
अख्खा दिवस ते आमच्या ज- जवळ येत नाही आणि आम्हाला बोलतो की तुम्ही या आमच्या अंगावर असं बोलतो, पण आम्हाला सांगून ठेवलं की जाऊ नको त्यांच्या अंगावर, इथून काय बोलायचं बोला, आपली बाउंड्री सोडून जाऊ नका त्या बाजूला बोलतो, असं सांगितलं त्यांनी.
पत्र बांधले आम्ही तरी पण त्याही परत लाता मारून खाली पाडले ते.
परत लाथा मारल्या तोडून.
आणि रात्री तीन वाजता दगडफेक केली ते घरावर आमचे.
रात्रीने पण दगड आम्ही इथंच होतो, झोपलेलो होतो इथं.
हा, खूप त्रास देतात ते, हालत पण नाही इथून.
कुत्रा भुंकला म्हणून आम्ही बघायला गेलो.
मग ते पोलीस त्यांच्याच वर्षी बोलतात, आमच्या वर्षी बोलतच नाही. आम्हाला उलट आम
हा, आम्ही त्यांना विचारतो.
प्रशासनाकडे अ, अ, आमदार खासदार इकडचे आहेत, त्यांच्याकडे काय तुमची विनंती असणार आहे?
ते दारू वगैरे पितात, गुटखा
दारू.
नाही नाही नाही.
खातात त्या बाया अशा.
विनंती काय, तुम्ही काय विनंती कराल?
आम्हाला न्याय पाहिजे,
न्याय पाहिजे आम्हाला, न्याय
आम्हाला न्याय पाहिजे, दुसरा
आम्हाला न्याय द्या.
पाहिजे आम्हाला.
काय पाहिजे. आम्ही
आम्ही
आम्ही जागा
जागावरनं हलणार नाही.
शेतकरी गरीब शेतकरी, यावर जा- जागा सोडून आम्ही
सोडून जाणार नाही, जागा आमची आहे.
आमची जागा आहे, आम्ही कसं आलो, आमचा जीव गेला तरी इथंच राहणार
जाणार नाही,
आम्हाला काही कमाई
आहे.
इथेच राहणार आहे आम्ही.
नाही यांच्यापासून, आम्हाला काहीच नाही.
हा,
आम्ही इथं शेती लावतो, आमचं मुलाबालांचं आमचं पोट त्याच्यावरच
नाही, आम्ही कशावर
याच्यावरच भरतो आमचा
भरतो.
पोट भरायचं, आमची एवढीच आहे जमीन, अजून काय.
पोट.
विषय असा आहे की सदरची जी मिळकत आहे, हा जो शेतकरी आहे, या मिळकती संदर्भात ठाणे येथील दिवाणी न्यायालयात दावा सुरू आहे, ॲडव्हर्स पोझिशन खाली मालकी मिळवण्याकरिता. सदरचा दावा हा न्यायप्रविष्ट, सदरची मिळकत ही न्यायप्रविष्ट असताना काही त्रयस्थ लोकांनी साधारण साठ ते सत्तर महिला या परवा सकाळी या मिळकतीवर ट्रेसपास करण्याच्या प्रयत्नात घुसल्या आणि ह्या ज्या शेतकऱ्यांनी त्याचं वर्षानुवर्ष जे कुंपण होतं त्याच्यामध्ये तो शेती करतो या मिळकतीमध्ये, ती शेती प्रोटेक्ट करण्यासाठी त्याच्या गायी बकऱ्या वगैरे अशा काही पाळीव प्राणी प्रोटेक्ट करण्यासाठी त्यांनी जे कुंपण बांधलेलं, वर्षानुवर्ष ते कुंपण होतं, ते कुंपण त्या महिलांनी तोडलं. तोडल्यानंतर हा जो शेतकरी आहे यांनी स्थानिक पोलीस स्टेशनकडे मदतीसाठी धाव घेतली, परंतु त्याचं कोणी तक्रार तिकडे नोंदवली नाही. मग पर्यायी त्याने एकशे बारा नंबरवरती कॉल केला, त्यावेळेला स्थानिक पोलीस आले, परंतु त्या ठिकाणी त्या महिलांना कोणीही घुसण्यासाठी किंवा अशी कुठलाही आडकाठी केली नाही. त्या महिला आत्ताही आपण गेला तरी त्या जागेवर तळ ठोकून आहेत. त्यांना आम्ही आयडेंटिटी विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडे कुठलीही आयडेंटिटी नाही आहे. त्या महिला स्थानिक नाही आहेत, साठ ते सत्तर महिला आहेत. कोण आहेत, कुठल्या समाजाच्या, कुठल्या विशिष्ट जाती, आम्ही त्यांना काही असं विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या काही सांगायला तयार नाही आहेत. फक्त विचारलं तर ते एवढंच सांगतायत की आमचे I D आहेत, आमचे सिनियर येऊन दाखवतील. दोन दिवस झाले त्या महिला त्या ठिकाणी तळ ठोकून आहेत. त्या महिलांमुळे आजूबाजूला दहशतीचं वातावरण आहे. कालही रात्री त्या महिलांनी ह्याच्या घरावरती दगडफेक करण्याचा प्रयत्न केला रात्री.
अ, आपण याबाबत पोलीस स्टेशनला गेला होता का, काय माहिती बरं?
साहेब, स्थानिक पोलीस स्टेशननी दखल घेतली नाही, त्यामुळे काल आम्ही आदरणीय सी पी साहेबांकडे भेट घेतली होती. सी पी साहेबांनी त्याच्यावरती गुन्हा नोंद करायचे आदेश दिले होते, परंतु आता स्थानिक पोलिसांनी आज आजपर्यंत आतापर्यंत गुन्हा नोंद केला की नाही ह्याची काही कल्पना नाही.
अ, आ- एक व्हिडिओ आपण सादर केलाय, त्यात त्या पोलिसांना धक्काबुक्की करत काय नक्की येते?
हो साहेब, आता ते ज्या वेळेला तो हा प्रसंग घडला, कायद्याच्या चौकटीत राहून हा विषय हाताळावा म्हणून आम्ही एकशे बारा नंबरवर जी आपली सुविधा आहे शंभर एकशे बारा नंबरवर कॉल केला होता की इथे काही अनुचित प्रकार घडू नये. सदर प्रकार जेव्हा आम्ही तो कॉल केला त्याच्यानंतर काही महिला पोलीस आणि इतर पुरुष मंड पोलीस आले होते त्या ठिकाणी. तसे असताना त्या महिला पोलिसांच्याही अंगावर धावून जात होत्या. तसं आता आम्ही एक आमच्या सेफगार्डसाठी पक्षकार शूटिंग करत होते, ज्या महिला जेव्हा अंगावर येणार तर ते चित्रित करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ते स्पष्ट दिसतंय की त्या ज्या महिला एवढ्या अग्रेसिव्ह होत्या की त्या पोलिसांच्या अंगावर धावून जात होत्या, तर ते साधारण शेतकरी काय त्यांच्यासमोर निभाव लावेल.
आप कुठनं?
या कुटुंबियांना न्याय मिळत नसल्यानं त्यांनी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव संतोष केने यांच्याकडे धाव घेतली आणि हा प्रकार सांगितला. यानंतर केने यांनी आगरी कोळी भूमिपुत्र महासंघातील पदाधिकारी आणि शेतकरी कुटुंबियांना घेऊन थेट डायघर पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसांकडे सर्व प्रकाराबाबत वाचा फोडली.
ही गुंडगिरी चाललेली आहे, ही चुकीची आहे आणि ती आमच्या भूमिपुत्रावर झालेली आहे. आता या ठिकाणी बाहेरच्या महिला त्या व्यावसायिकांनी आणल्या असतील तर आमच्या ह्या ठिकाणची पंचक्रोशी जर भूमिपुत्र उतरले तर लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला तर पोलिसांनी काय करायचं? मुर्दे पडल्यानंतर पोलीस पंचनामाला येणार का? आमचं संरक्षण कोण करणार?
या ठिकाणी चाललेला जो नंगा नाच आहे तो बंद झाला पाहिजे की नाही? ज्या जागेमध्ये कंपाऊंड टाकणे असताना ट्रेसपासचा गुन्हा दाखल करायला पाहिजे त्यांच्यावर. आमच्या जागेत त्यांनी कंपाऊंड तोडून प्रवेश केलेला आहे. हा कायदा आहे, आम्ही संविधान मानतो. आणि या ठिकाणी जर पुन्हा आपल्या भूमिपुत्रावर अन्याय होत असेल तर या विभागाचे भूमिपुत्र इथं रस्त्यावर उतरले तर सगळी जबाबदारी पोलिसांची राहील का? शेतकऱ्याला फसवणूक केलेली त्यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळत नसेल, गुंडगिरी चालू राहत असेल तर या विभागाचे भूमिपुत्र रस्त्यावर उतरले तर त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील. आणि आमदार खासदारांची जबाबदारी काय? निवडणुका संपल्या, मतदान गेलं आणि मतदार राजाला तुम्ही असं धक्काबुक्की करायची वाट बघताय का? काम काय? अधिवेशन चालू आहे, न्याय मिळाला पाहिजे, प्रश्न सुटला पाहिजे. या ठिकाणी त्यांनाही आवाहन करतो, जनतेचा प्रश्न सुटला पाहिजे.
यानंतर पोलिसांनी हा प्रकार तपासून आम्ही पुढील कारवाई करू असं आश्वासन दिलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.